त्याचा एक फोटो आणि एक फेरा बघितलेला फक्त. त्याच्यानंतर नशीब आजमावण्यासाठी त्याला आम्ही खाली आणलं आणि त्याची त्याने त्या करून दाखवलं आमच्यासाठी. मुंबईमध्ये चांगलाच पळतो आत्ता सध्या. आत्ताच आमची गाडी झाली द्वारलीच्या गुज्जरबरोबर आणि एकदम काटाकीर लढत झाली, ती पण गाडी चांगली पळाली. शिकवला म्हणजे आपले कासगावचा पाक पैंजण, पैंजणमध्ये डायरेक्ट शरद केली. त्या त्यांना आम्ही फेऱ्यासाठी मागितलेला बैल, पण त्यांनी डायरेक्ट आम्हाला प्रोत्साहन दिलं का तुम्ही शरद करा बिंदास, आम्ही आहेत. डायरेक्ट ते आम्हाला शर्तीला बैल दिला, बाकी कुणी आम्हाला बैल दिला नाही. गाडी दबंग दोस्ती ग्रुप मुलगाव, निधी दबंग मुलगाव या नावाने धावते. आमचा जो बैल आहे दबंग, त्याच्या नावासाठी आम्ही हा खेळ चालवतो.
अ, अ, नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहताय जो आपल्यासमोर नंदी उभा आहे, हा कॉकटेल नंदी आत्ताच्या सीझनला टॉपमध्ये राहणारा कॉकटेल नंदी आहे. अ, याची आपण मुलाखत घेतोय. आपण पाहू शकता. दादा नमस्कार, अ, तुमची ओळख द्या ना.
नमस्कार, मी आदेश शिवाजी पंडे, मुलगाव.
अ, तुमची अ, या कॉकटेलची अ, खरेदी कुठनं केली, कसा पलतोय, कसा पल आहे, काय सांगाल आज?
याची खरेदी सातारा आकाश आकाश शेटकडून गेले आणि खूप चांगला बोलतो उजव्या उजव्या खांद्याला.
अ, याची एखादी चांगली सवय वगैरे सांगायची झाली तर काय सांगाल?
तो एकदम शिस्तीचा बैल आहे आणि एकदम गुणी बैल आहे आणि खूप चांगला बैल आहे एकदम, म्हणजे मारत वगैरे काय नाही.
हं. अ, याची एखादी आठवण सांगायला सांगायची झाली तर मैदानातली काय सांगशील तू?
मैदानामध्ये आत्ता तो दुसऱ्यामध्ये टॉपलाच पडतो आणि सगळ्या चांगल्याच गाड्या खेळलो आम्ही त्याच्यामध्ये.
अ, आत्ता तुम्ही मी बघितलं ना मागे तुम्ही याला तीन फेऱ्याच्या मैदान देखील नेलता, त्यामध्ये कसा पळाला हा?
हा तीन फेऱ्यामध्ये दोन वेळा गटपास झाला आहे, पण पाऊस पडल्यामुळे सिमी झाला नाही दोन्ही ठिकाणी. एकदा आपला चिक्या कशेलीचा चिक्यामध्ये पळाला आपल्या इथे बोरीच्या वाडीला, त्यानंतर पेडगावला पेडगावला मैदान होता, तिथं वाईच्या नंद्यामध्ये पळालेला आहे.
अ, मुंबईमधला देखील काय प्रतिसाद आहे याचा?
मुंबईमध्ये चांगलाच पळतो आत्ता सध्या. आत्ताच आमची गाडी झाली द्वारलीच्या गुज्जरबरोबर आणि एकदम काटाकीर लढत झाली, ती पण गाडी चांगली पळाली.
अ, या नंदी जसं तुमचा पलतोय तर आता तुम्हाला किती महिने झाले तुम्ही याच्या तुमच्या हातामध्ये घेतल्यापासून?
आत्ता आम्हाला तीन चार महिने झाले.
अ, मित्रांनो पाहू शकतात याच सीझनला हा नंदी उतरला आणि खूप चांगले धुमाकूळ घातलेले. या बऱ्याचशा शर्ती पाहू शकतात, खूप अंतरा अंतरात गाड्या झालेल्या आहेत. अ, गाडीवरती बसणारा ड्रायव्हर कोण असतो ना, सुट्टी मेकर कोण असतो?
सुट्टी मेकर तर आमचा हर्षल कदम असतो, तो फिक्स सुट्टी करतो याची आणि चांगली सुट्टी करतो. ड्रायव्हर बोलला तर मुंबई किंग पं पंकज ड्रायव्हर, त्याच्यानंतर अरुण ड्रायव्हर, हे दोन ड्रायव्हर आणि बाकी पण बसतात असे रेग्युलर.
अ, गाडी कुणाच्या नावानं धावते धावते?
गाडी दबंग दोस्ती ग्रुप मुलगाव, अं, नि- निधी दबंग मुलगाव या नावाने धावते. आमचा जो बैल आहे दबंग, त्याच्या नावासाठी आम्ही हा खेळ चालवतो.
अ, अ, मित्रांनो पाहू शकतात अ, या सीझनला ना खरोखर आनंदी खूप पलतोय. या ठिकाणी आपण पाहू शकता आता त्यांच्या येत्या दोन तीन शर्ती देखील आपल्याला इंस्टाग्रामवरती दबंग ग्रुपमध्ये बघायला भेटतील. खूप चांगला नंदी पलतोय. या नंदीचं खूप पल आहे. अ, कुठेतरी कसा असतो मित्रांनो, एखादा पलणार नंदीना जेव्हा पलताना दिसतो तरच लोकांना समजतो. आज त्याला थोडे पैऱ्याचा पुढे मागे होत असेल तरी पण दादा मागे न करता तो नंदी त्याच्या पलावर दाखवतोय कुठेतरी.
त्याच्या पळाच्या जोरावर तो खूप पळतो आणि आमची घरचीच गाडी आता सध्या पळते, सिकंदर आणि कॉकटेल. तो सिकंदर पण पब्लिकचा एकदम बादशाह आहे, खूप चांगला बोलतो तो पण बैल, आणि हीच गाडी पळते सध्या तर.
अ, तुम्ही कुणासोबत त्याला शिकवला वगैरे कसा काय?
शिकवला म्हणजे आपले कासगावचा पाक पैंजण, पैंजणमध्ये डायरेक्ट शरद केली. त्या त्यांना आम्ही फेऱ्यासाठी मागितलेला बैल, पण त्यांनी डायरेक्ट आम्हाला प्रोत्साहन दिलं का तुम्ही शरद करा बिंदास, आम्ही आहेत. डायरेक्ट ते आम्हाला शर्तीला बैल दिला, बाकी कुणी आम्हाला बैल दिला नाही.
अ, या सीझनला ना किती गाड्या पळाल्यात आत्ता पण अ, मैदान झाले असतील तीन महिन्यामध्ये, तर एकही मला तर वाटतं पराभूत नसेल ही गाडी.
कदाचित एक एक दोन गाड्या अशा पराभूत झाल्या असेल, बाकी सगळ्या विजयीच आहेत.
अ, जसं आता तुम्ही रुटीनमध्ये आला, तुमचा ग्रुप आहे, आता पळणारा नंदी आहे, अ, त्यानुसार तुमच्या ग्रुपची पण माहिती द्या ना मला थोडी.
ग्रुपमध्ये आमच्या भरपूर पोरं आहेत, प्रत्येकाचं नाव घेणं पॉसिबल नाही, पण प्रत्येक पोरगा हा नियोजन करतो आणि बैलावर खूप जीव आहे सगळ्या पोरांचा.
अ, आता तुम्ही बोलता तीन फेऱ्याचं नियोजन केलता, तर कसं झालं तीन फेऱ्याचं नियोजन आणि कुणी केलता?
तो हा नियोजन तीन फेऱ्याचा वरती घाटावर विश्वासचा कोण मित्र आहे त्यांनी केलेला आणि खूप चांगली गाडी पळालेली ती पण.
अ, आणखी एखादी नवीन खरेदी प- पाहू शकतो का आम्ही?
लवकरच बघायला भेटेल सगळ्यांना नवीन खरेदी, आपण प्रयत्न करू त्याला खाली आणायला.
अ, पण मी एक बघितलं का जेव्हा जेव्हा ना लोकांना बैल पळताना दिसतो ना तेव्हा खूप साऱ्या विक्रमी मागण्या देखील होतात, तुम्हाला झालत्या का?
झालेली मागणी झालेली, पण किंमत आम्ही सांगू शकत नाही त्याची, कारण तो आमच्या देव आहे, त्याची किंमत आम्ही करू शकत नाही.
हम्म. हम्म, हम्म. मित्रांनो पाहू शकता त्या ठिकाणी खूप मोठी किंमत देखील होतात बैलांच्या. पण अ, त्यांच्या त्यांनी एक ते बोलतात ना एक अ, बैलप्रेमी यासाठी ते बैल पळवतात. आज देखील त्यांचा एवढा अ, वेगवान गतीचा पळणारा नंदी आहे. आज अ, तो बऱ्याचशा मैदानामध्ये पळाला. एखादा तुम्हाला चांगला याचा आवडता लकी मैदान वगैरे असं काय सांगता येईल का?
लक्की मैदान म्हणजे आपल्या इथं पहिले स्टा स्टार्टिंगला कडाव केसरी झालेला, तर त्याच्यामध्ये पिंट्या कलमचा पिंट्या त्याच्यामध्ये पळायला खूप चांगली गाडी पळालेली.
हम्म.
आणि तिथं गुलालात राहिली गाडी मोठ्या मैदानात दुसऱ्यांदा गुलालात, म्हणजे दुसऱ्यांदा त्याच्या दुसऱ्या शर्तीला मोठ्या मैदानात गुलाला राहिला तो.
मित्रांनो पाहू शकता सुरुवातच अशी चांगली झालेली आहे. या सीझनला खरोखर तो टॉपमध्ये राहणार आहे. अं, आणि आता कसं आपण पूर्ण नियोजन असतं सर्व, आता नऊ तारखेचा देखील एक मोठा नियोजन आहे, तुम्ही बसणार आहेत का त्या नियोजनात, कसं काय?
नियोजन चालू आहे, झालं तर नक्की जाणार वरती.
अं, आता ना तुम्ही जसं बोलले का सुट्टी मेकर सर्व सर्व मैदानात असतात, अं, कशा प्रकारे आता उद्याचा आता पावसामुळे थोडे मैदान मागे पुढे होतात, पण अं, बैलाची काळजी घेऊन आता पुढचा मैदान कुठला तरी मुंबई बिंजोडचाच होणार का चांगला मोठा?
आ, मोठा मैदान जेव्हा होईल तेव्हा कॉकटेल दिसेल मैदानात, मुं- मुंबईचा मोठा मैदान.
अं, आणखी काय मला अपडेट देऊ शकता का तुम्ही थोड्याफार बैलाविषयी थोडीफार?
बैलाचा काय, बैल पळतो व्यवस्थित, बाकी काय.
अं, आणखी विचारायचं झाला ना, आज तुम्ही बोलले का मागची गाडी पण खा खूप छान पळाली. अं, अजून बरेचशा जणांचा आता जसं बैल पळताना दिसतो तर पैऱ्यासाठी बरेच जणांचा फोन येत असतील.
आ,
अं, तुम्ही कसा ठरवणार, म्हणजे कसा बैल ज्याप्रमाणे तुमच्या बैलाला पळणारा तोड असेल तरच तुम्ही हे सर्व नियोजन करणार?
ज्या जर याला बैल पुरत असेल त्याच्याबरोबर शंभर टक्के आम्ही बैल पळ पळवणार.
अं, आणखी आता तुम्ही बघा जेव्हा घेतला तेव्हा व्हिडिओ बघून घेतलेला का आता शरीर बांधा वगैरे बघून घेतलेला?
त्याचा एक फोटो आणि एक फेरा बघितलेला फक्त, त्याच्यानंतर नशीब आजमावण्यासाठी त्याला आम्ही खाली आणलंय आणि त्याची त्याने त्या करून दाखवलं आमच्यासाठी.
मित्रांनो पाहू शकतात खूप मोठ्या शरीरयष्टीचा हा नंदी आहे. आताच तरी मला वाटतं हा अं, दुसराच आहे ना, अजून त्याची खूप हाईट होईल.
दुसरा आहे, हा दुसरा आहे, अजून खूप होईल.
अं, त्याची जशी जशी हाईट होईल ना तसं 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 त्याचा पल वाढत जाईल. आता पंकज ड्रायव्हर तर बसतात याच्यावरती, परत अरुण ड्रायव्हर देखील बसतात, तर यांच्या नियोजनामध्ये तुम्ही गाड्या पळवत आहेत तर ते देखील तुम्हाला असंच सांगत असेल ना, बा हा बैल कसा पळतो कसा पळतो काय?
अरुण हा प्रत्येक वेळेला सांगतात बैल, म्हणजे जेव्हा कमी पळाला तेव्हा कमी पळायलाच सांगतील, जेव्हा जास्त पळतो तेव्हा जास्त पळायलाच सांगतील.
अं, लवकरच मित्रांनो या नंदीला अं, खूप मोठा अं, मैदानाची आवश्यकता आहे आणि खूप मोठं नाव देखील होणार या नंदीचा. या सीझनला तरी खूप साऱ्या गाड्या होणार आणि या नंदी टॉपला राहणार.
शंभर टक्के.
नेहमी मित्रांनो आपण बघतो ना, अं, एखादा जेव्हा नंदी पळतो ना तर त्यामागे पडद्याआडचे देखील हिरो असतात. तर दादा याच्या मागची मेहनत कुणी घेतली, कशा प्रकारे सर्व काही राब राबतो सांगा.
याच्या मागं मेहनत माझ्या मामांचे, सगळ्या सगळेजण जीव लावतात खूप. खाण्यापिण्याचा आम्ही तर कामाला असतो सगळी पोरं, जेवढा पोरांना पॉसिबल होतं तेवढं करतात पोरं, पण याच्यानं सकाळी त्याचा चारा खुराक सगळा मामा करतात माझे, अशोक लाड म्हणून, प्रभाकर लाड, भगवान लाड आणि पंढरी लाड, किसन लाड.
अं, अजून तू ना खाण्यामध्ये काय वापरतो? तर बरेचसे जण आता कसं बऱ्याच ठिकाणी ना वेगवेगळ्या प्रकारचे खाद्य आलेले आहेत, हे खाद्य ते खाद्य, बैलांना कोणत्या प्रकारचं खाद्य वापरतात?
याला आपला मटच, मट आणि उरीद आणि चुनी.
आणि कसं आता आपला एखादा नंदी पालायचा सुरुवात झाला, आता बघा एखाद्या गावातला नंदी मोठ्या मोठ्या गाड्या खेळतोय, मोठ्या मोठ्या गाड्यांची शर्यती करतोय, तर बराच नाव होतं. तुला देखील बरेच जण भेटत असेल, बाबा हा हा मुलगावचा कॉकटेल असं बोलत असेल, कुठेतरी संवाद होईतच असेल. एखादा किस्सा सांगते यावेळीचा.
प्रत म्हणजे ज- प्रत्येक मैदानात जेव्हा आम्ही खाली जातो तेव्हा प्रे- म्हणजे साईड जे ओळखत नसतात आम्हाला, त्या बैला मुलं आज ओळखतात आम्हाला आणि आमच्या दबंग मुलं. तर ह्या दोन बैलांनी आमची ओळख करून दिली अड्ड्यामध्ये चांगली.
अं, एखादा मला ना किस्सा सांगायचा झाला, आता समजा म- आता नेहमी आपण पाहतो की बैलगाडी क्षेत्रामध्ये बैला मुलं मालकाचं नाव होतो, तर त्याबद्दल एक किस्सा वगैरे काय झाला का असं सांगा ना.
असं म्हणजे एकदा मी मार्केटमध्ये अं, गेलतो तेव्हा एक दोघं तिघं जण भेटलेले. मी तर ओळख ओळखलं पण नाही त्यांना, पण या बैलांमुळं त्यांनी मला आवाज दिला, दादा कसं आहे काय आहे. आणि या बैलामुळं मा आमच्या पोरांचा सगळ्यांचं नाव झालेलं आहे.
चालेल.